नमस्कार, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. सध्या मंडईमध्ये छान असे तुकतुकीत लालसर गाजरं आलेली आहेत, तर म्हटलं चला या गाजरांचा आपण गाजर हलवा आज करूयात. अतिशय सुंदर होतो. अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये हा गाजराचा हलवा आज बनवून तयार करणार आहोत. अतिशय सुंदर होतो. रंग, टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. एकदम परफेक्ट मेजरमेंट सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यावर एक लाईक करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. तर सुरुवात करूयात. तर इथे साधारण अर्धा किलो मी गाजरं घेतलेली आहेत. तीन अशी मोठी मोठी गाजरं अर्धा किलोमध्ये भरलेली आहेत. तर आता सुरुवातीला काय करायचं, स्वच्छ धुवून घ्यायची गाजरं. स्वच्छ धुवून घेतली की समोरचं जे देठाकडचा पोर्शन आहे, टोक आहे ते काढायचं आणि जे मागचं आहे ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. ठीक आहे. ते ह्या तिन्ही गाजरांची दोन्ही टोकं काढून झाली की आता पिलरच्या साह्याने इथे आपल्याला ह्याची सालं काढून घ्यायची आहेत. हे बघा अशा पद्धतीने. आता सर्व गाजरांची सालं काढून झालेली आहेत, तर बघू शकाल इथे तुम्ही मस्त. आता जी मोठी खिसणी असते ती मोठी खिसणी घ्यायची आणि खिसणीच्या साह्याने ही सर्व गाजरं आपल्याला खिसून घ्यायची आहेत. मोठी खिसणी घ्या, बारीक खिसणी नका घेऊ. मोठी खिसणी घेतल्यामुळे जे चंक्स लागतात, दाताखाली येतात गाजराचे, ते अतिशय सुंदर लागतात, म्हणून मोठ्या खिसणीचाच वापर करायचा. तर आता इथे सर्व खीस बनवून तयार करून घेतला, खिसून तयार करून घेतला. बघू शकाल इथे तुम्ही छान असा लांब लांब असा हा खीस बनवून तयार झाला, मस्त. आता काय करायचं ना, हा खीस आपल्याला सुरुवातीला मोजून घ्यायचा आहे. तर इथे कोणत्याही वाटीचं, कपाचं तुम्ही मेजरमेंट घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. तर आता हा खीस मी इथे मोजून घेतेय. तर सुरुवातीला एक कप हा खीस झाला, हा बाजूला काढून घेऊयात. त्यानंतर अशाच पद्धतीने सर्व मोजून घेतला तर अशा पद्धतीने साधारण तीन कप इथे माझा खीस बनवून तयार झाला. तर आता हा खीस बनवून तयार झाला, तीन कप आहे. गॅसवरती कढई गरम होण्यासाठी ठेवली. जाडबुडाची कढई घ्या आणि पसरट कढई घ्या, म्हणजे पटपट पटपट हलवा सरकण्यास मदत होते. आता यामध्ये तीन चमचे साजूक तूप गरम करून घेतलं. यामध्ये पाव कप काजू, पाव कप इथे मी बदाम घेतलेले आहेत, बारीक बारीक चिरून घेतलेत, ते घालूयात. आणि तो साधारण मिनिटभर फक्त आपल्याला हे परतून घ्यायचे, थोडासा रंग बदलेपर्यंत. खूपही परतायचे नाही, नाहीतर ते करपले जातील. ठीक आहे. आता हे परतून झालं की यामध्ये हा जो गाजराचा खीस आहे हा संपूर्ण गाजराचा खीस आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. मस्त काय सुंदर खीस दिसतोय, छान असे मस्त लाल बुंद टपोरे छान असे तुकतुकीत गाजरं सध्या मार्केटमध्ये येणं सुरू झालंय. तर हा पहिला सीझनचा गाजराचा हलवा आपण करतोय. तर इथे सर्व गाजराचा खीस घालून घेतला, तर हा परतून घ्यायचा आहे आपल्याला. आता स्लो टू मीडियम आचेवरती साधारण सात ते आठ मिनिटं आपल्याला हा गाजराचा खीस जो आहे तो छान परतून घेणं अतिशय गरजेचं आहे. तर बघू शकाल छान असा परतून घेतेय, म्हणजे असा छान ना मोकळा मोकळा हा खीस झाला पाहिजे. त्याच्यामधलं मॉइश्चर आपल्याला घालवून टाकायचं आहे. अजिबातही जास्ती मॉइश्चर यामध्ये ठेवायचं नाही, नाहीतर पुढची प्रोसेस करण्यास त्रास होतो.
ठीक आहे, तर इथे बघू शकाल छान असा हा गाजराचा खीस मी इथे छान असा तुपावरती परतून घेतेय मस्त. तर बघू शकाल छान असा आता हा गाजराचा खीस साधारण सात मिनिटं झालेली आहेत आणि असा छान असा सुट्टा सुट्टा होतोय. बघू शकाल इथे तुम्ही छान असा मोकळा मोकळा झालेला आहे. ह्याच्यामधलं मॉइश्चर देखील आता बऱ्यापैकी कमी झालंय. ठीक आहे, आता या स्टेजला आपल्याला यामध्ये साधारण दीड कप दूध घालायचंय. जेवढा गाजराचा खीस आहे त्याच्या निम्म्या प्रमाणात आपल्याला दूध घालायचंय. ठीक आहे, तर दीड कप दूध घातलं, हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि आता मीडियम आचेवरती छान दुधासोबत आपल्याला हा गाजराचा खीस शिजवून घ्यायचा आहे. साधारण दहा मिनिटं लागतात, जास्ती वेळ लागत नाही. तर आता बघू शकाल छान दुधासोबत हा गाजराचा खीस मी इथे शिजवून घेतेय मस्त. आता जरी तुम्हाला थोडासा कलर ह्याचा बदललेला वाटत असेल, पांढर पांढरा थोडासा कलर वाटत असेल, पण हळूहळू पुढची प्रोसेस केल्यानंतर पूर्ववत ह्याचा छान असा लालसर कलर ह्याला यायला सुरुवात होते. आता एक छान उकळी आली की यावरती झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटाची याला दणकून वाफ काढायची. तर बघू शकाल छान अशी दणकून ह्याला मी वाफ काढली आहे, काय जबरदस्त दिसतंय बघू शकाल. आणि आता ह्यातलं थोडंसं आपल्याला ना दूध आटेपर्यंत हा गाजराचा खीस आपल्याला दुधासोबत शिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकाल छान असं दूध ह्याच्यामध्ये आता आटायला सुरुवात झाली आहे, बघू शकाल. आणि काय सुंदर दिसतोय बघू शकाल इथे तुम्ही. आता दूध आटायला सुरुवात झाली की यामध्ये आपल्याला एक कप साखर घालायची. तुमचे गाजरं कितपत गोड आहेत त्या हिशोबाने साखर घातली तरीसुद्धा चालणार आहे. ठीक आहे, माझे गाजरं इथे खूप जास्ती गोडीला सुद्धा नाही आहेत आणि खूप कमी गोडीला नाही आहेत, म्हणून मी एक कप साखर घातली. मिक्स करून घेऊयात साखर. आता साखर घातल्या घातल्या आता हा जो हलवा आहे ना हा पातळसर व्हायला सुरुवात होते. आणि आता जसा जसा शिजत जाईल अजून साखरेसोबत रंग ह्याचा एकदम निखरून येतो, बघू शकाल इथे तुम्ही काय जबरदस्त. सुरुवातीला पांढरा कलर आलेला होता दुधामुळे, पण आता साखर घातल्यामुळे काय सुंदर कलर आलेला आहे. आता साधारण तीन ते चार मिनिटं साखरेसोबत शिजवून घेतलं, थोडंसं दाटसर होईपर्यंत शिजवून घेतलं. यामध्ये सात ते आठ वेलची खलबत्त्यात ठेचून यामध्ये घातल्या. मिक्स करून घेऊयात आणि छान असा दाटसर आपल्याला होईपर्यंत हा गाजराचा हलवा शिजवून घ्यायचा आहे, पण थोडासा आपल्याला रसरशीत असायला हवा, इतपतच शिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकाल रंग टेक्स्चर काय सुरेख आलेला आहे, जबरदस्त दिसतोय. आणि आता व्यवस्थित ह्याच्यामधलं दूध आटलेलं आहे, साखर आटलेली आहे, पण थोडासा हा रसरशीत आहे, इतपतच शिजवायचा आहे. आता यावरती गार्निश म्हणून इथे मी काजूचे तुकडे आणि बदामाचे तुकडे यामध्ये घालून घेतलेले आहेत. मस्त गरमागरम सर्व करा किंवा गार करून सर्व केला तरीसुद्धा चालणार आहे. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.